आमचं झालं. तर मी विचार केला PWD नको, आपलं गाव जे आहे वैजापूर, म्हणून मी वैजापूर निवडलो सब डिव्हिजन. योगायोग असा का तिकडं म्हणजे चार्ज मिळाला. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब यांच्या हाताखाली, IAS अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करायला मिळालं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे आजचे जे अध्यक्ष आहे, लोक म्हणजे आता तुमचं चांगलं राहील, कारण भोकरे साहेबांसारखा माणूस आहे, तुम्हाला त्रास होणार नाही. तर मी भोकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पण काम केलं. त्याच्यानंतर आमचे मित्र आहे बनसोडे साहेब, आता आज त्यांनी चार्ज घेतला, तेही चांगलं काम करतील. कामामध्ये मी काय केलं, वरिष्ठाची मर्जी राखली, म्हणजे मी प्रामाणिक राहिलो, माझ्या कामाशी मी प्रामाणिक राहिलो. आणि दुसरी एक गोष्ट कोणालाही नवल वाटत, तुम्हाला ती करायची गरज नाही, पण मी 17/12/2021ला ज्या दिवशी जॉईन झालो तेव्हापासून आजपर्यंत एकही रजा नाही, कोणाकडेही रजा मागायला गेलो नाही आतापर्यंत. म्हणजे रेकॉर्डला समजेल का माझी एक रजा नाही कोणतीच. आणि आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट का ते मला माहीत नाही का, पण माझ्या नावाची एक सिंगल तक्रार नाही. म्हणजे लोकांचे उपोषण वगैरे वगैरे काय होत असतात, त्या पद्धतीने माझ्याबद्दल काही म्हणजे कोणती तक्रार पण नाही. अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मला जरी जमत नसेल तर मी खालच्याला विचारून, पण काम करण्याचा सततचा प्रयत्न केलेला आहे, काम केलेलं आहे, कामाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणाला दुःख वाटत असेल पण कधीतरी प्रत्येक वेळ येतच असती. माणूस जन्माला आला म्हणजे तो जाणार असतो, नोकरीला लागला म्हणजे तो सस्पेंड होऊ शकतो, त्याला रजा लागती, त्याला निवृत्ती होत असती. आजचा तो दिवस आला, आता उलट मोकळं मोकळं वाटतंय, आता कशाला दुःख वाटायची गरज. मला काही दुःख नाही वाटत, मी एकदम सुखी आहे, मला चांगलं वाटतं. आता जे काय असेल ते मी खूप म्हणजे ऑफिसला वेळ दिला, आता माझ्या घरच्यांना वेळ देईन, कुटुंबाला वेळ देईन. मुलगा आलेला आहे बाहेरून, फॉरेनला, तो कॅनडाला असतो, पत्नी आहे. मी आता यापेक्षा काय बोलू, तुमच्यातून मला सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आमची टेक्निकल टीम चांगली होती, आपली मॅडम आहेत चांगल्या, माने हे मॅडम आहेत, सगळ्या मॅडमना चांगलं काम केलं. त्याच्यानंतर लेखा शाखेने चांगलं काम केलं. सगळे आमच्या भुशिंगे साहेबांच्या नेतृत्वाखाली तर टीम एकदम ओके राहायची. त्याच्यानंतर टेंडरचा तो विचारूच नका, इतके टेंडर केलेले आहे. बनसोडे साहेब आता सांगतो तुम्हाला काही गरजच नाही आता टेंडर करायची, किती हजार टेंडर केले माहित नाही, आता त्याचा फायदा तुम्हाला सगळा. इतके टेंडर केले, इतके टेंडर केले का टेंडरच नाही आता शिल्लक. चालू वर्षाचे पण टेंडर संपलेले. तर अशा प्रकारचं आहे. मला एकदम मी सुखी आहे, मला एकदम चांगलं वाटतंय रिटायर झाल्यानंतर. मी आता माझे दोन शब्द संपतो.
व्यासपीठावरील गिरावकर साहेब, त्यांच्या सुविधा पत्नी, बनसोडे साहेब, पाटील साहेब, सर्व बंधू भगिनी, 31 मार्च झाला काल आणि साहेबांची रिटायरमेंट झाली. कोणतरी मागाशी म्हणलं की रिटायरमेंट हा दुःखाचा दिवस असतो. मला वाटत नाही दुःखाचा दिवस असतो, कारण आजकाल सरकारी नोकरी करणं फार अवघड झाले. त्याच्यामुळं सुखरूपपणे बाहेर पडणं हे पण फार मोठी अचिव्हमेंट असते. आणि दुसरी गोष्ट की सध्या मेडिकल सायन्स इतकं ॲडव्हान्स झालेलं आहे की आपलं आयुर्मान वाढलं आहे, हेल्थ कंडिशन चांगल्या झालेल्या आहेत, चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत, मेडिकल फॅसिलिटीज आहेत. त्याच्यामुळं आपल्या कार्यक्षमता वाढलेली आहे शरीराची. त्याच्यामुळं 58व्या वर्षी पण आपण 68 नाही 78 वर्षासारखं काम करू शकतो. त्याच्यामुळं साहेबांनी रिटायर झालं असं म्हणण्यापेक्षा आयुष्याची सेकंड इनिंग चालू केली. पहिली इनिंग जी होती, त्यात वहिनीने सांगितलं की त्यांनी कधी कुटुंबाकडे वेळ दिला नाही. ते साहजिकच आहे, कारण सरकारी नोकरीमध्ये 24 तास शासनात नोकर असतो, त्याच्यामुळं कुटुंबाकडे वेळ देताच येत नाही. त्याच्यामुळं त्यांनी आता कुटुंबाकडे वेळ द्यावा आणि सोबतच काहीतरी साईड बाय साईड काहीतरी उपक्रम चालू करावा डे टू डे, जेणेकरून माणसाला एक आयडल किंवा कंटाळवाणा असल्याची म्हणजे ती जाणीव होत नाही. मी एक उदाहरण सांगतो की वेळ कसा देतात नाही फॅमिलीला. मागच्या 29 तारखेला मला वाटतं पाटणे साहेब तुमचा सेंडऑफ होता आणि 29लाच आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी यांची VC होती. सचिवांची, आमचे सचिव काय करते, संध्याकाळी 4ची VC असते, 4 साडेचारला VC सुरू होते, रात्री 8-9 पर्यंत त्यांची VC चालते. त्या दिवशी VC होती, पाटील साहेबाचा 5 मिनिटात आम्ही तो सेंडऑफ आटोपला. आणि त्या दिवशी माझ्या मुलाचा बर्थडे होता, 29 फेब्रुवारी. दर 4 वर्षांनी बर्थडे येतो. आणि आमची VC संपली 8:30 वाजता, मी घरी गेलो 9 वाजता, तो बर्थडे सगळा होऊन गेला. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की ते घरच्यांना ते साहजिक असं वाटणं आहे की बाबा आमचा नवरा पती घराचे प्रमुख हे कुठल्याच कार्यक्रमाला नसतात. आमचं असं असतं की सरकारी नोकराचं तुम्ही तरी बाकीचे आपले वर्गाचे कर्मचारी तुमच्या जिल्ह्यात असतात, आमचा जिल्हा असतो वेगळा, आम्ही नोकरीला वेगळ्या जिल्ह्यात, मग कोणाच्या मौतीला नाही, कोणाच्या सुखदुःखाला नाही, लग्नाला नाही, कुठंच नाही. रिटायरमेंट नंतर ह्या गोष्टी होतात. सांगायचं मुद्दा की शासकीय नोकरीमुळं ह्या गोष्टी कधी फॅमिलीकडे वेळ द्यायला भेटतच नाही. तर चांगल्या प्रकारे ती पहिली पोकळी जी आहे ती पोकळी तुम्ही भरून काढावी अशी अपेक्षा आहे. त्यानंतर माझा कार्यकारी अभियंत्याशी पहिला संबंध आला 2008 साली. मी अकोल्यात जॉईन झालो डेप्युटी पंचायत म्हणून. जॉईन झालो की पहिल्यांदाच माझ्याकडे 3 चार्ज आले, 3-4 चार्ज. तर विदर्भात पोस्ट पोस्ट खूप व्हॅकंट असायच्या. डेप्युटी पंचायत म्हणून जॉईन झालो, लगेच डेप्युटी जनरल ॲडिशनल चार्ज. त्या काळात एक गट प्रमुख जलस्वराज नावाची पोस्ट होती पाणी पुरवठ्याची, जलस्वराजची एक ॲडिशनल चार्ज आणि डायरेक्ट ॲडिशनल शो चार्ज.
तीन चार्ज माझ्याकडे होते आणि काहीच माहिती नाही, कारण ट्रेनिंग काही केलं नाही. ट्रेनिंगच्या काळात मी UPSCचा अभ्यास करायचो, ट्रेनिंग पण केलं नाही, त्यामुळे टेक्निकल विषय काही माहीतच नव्हता. आमच्या त्यावेळेस तेल्हारा तालुक्यातल्या अध्यक्ष झाले ZPच्या, त्यांनी सांगितले त्यांचा एक सरपंच आहे, त्यांचं काम बाकी आहे, ते करून घ्या म्हणून मला बोलून सांगितलं. मी त्या माणसाला सरपंच बोललो, काय काम आहे? तर साहेब आम्ही असंच काम केलं आणि एस्टिमेट केलं नाही, काम करून टाकलं, एस्टिमेट बाकी नाही. <laughs> आमचे कार्यक्रम पांडे साहेब त्यांना बोललो मी, साहेब एस्टिमेट करून द्यायचं. त्यांनी काय नियम बियम मला दाखवलं नाही किंवा काय सांगितलं, एस्टिमेट करून दिलं. नंतर तक्रार झाली, आधी काम नंतर एस्टिमेट, परत MB, उलटा कार्यक्रम. सांगायचा मुद्दा असा की कार्यक्रम अभियंत्याला चांगलं गाईड करायला पाहिजे. तसं तुम्ही नेहमी आम्हाला चांगलं गाईड केलं, कारण तांत्रिक गोष्टी तुम्हाला माहीत असतात. तांत्रिक गोष्टी जर आपल्या बॉसला किंवा आपल्या सहकार्याला जर गायडन्स केलं तर होणाऱ्या चुका ह्या टाळता येतात. तुम्ही ते खूप चांगलं त्यावेळेस तुमचं काम करत असताना तांत्रिकदृष्ट्या पण बघितलं. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला सुट्टी घेतली नाही, त्यात परत आम्ही ओव्हर टाईम मागचे 3 महिने ओव्हर टाईम, शनिवार रविवार सुट्टीच नाही, ओव्हर टाईम केलं, ते बी तुम्ही चांगलं सहकार्य केलं. अशा प्रकारे मला असं वाटतं की चांगलं व्यक्तिमत्व आपण होतात आणि राहाल आणि इथून पुढं देशासाठी, समाजासाठी, विशेषतः पर्यावरणासाठी काहीतरी करावं अशी अपेक्षा करूयात आणि तुम्ही तुमचं रिटायरमेंटचं आयुष्य चांगलं एन्जॉय करावं अशी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.